बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. महिला आर्थिक विकास महामंडळ आणि महिला आणि बालविकास विभागातर्फे बचत गटातील महिलांना उत्पादित मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी विक्री केंद्र उभारण्यात आले. या विक्री केंद्राचा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक 11 मार्च रोजी जिजामाता प्रेक्षागार येथे पार पडला. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी अमोल दिघोळे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजेश इंगळे, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रांत जाधव, नागरी जीवनोन्नती अभियानाचे व्यवस्थापक महेंद्र सोभागे आदी उपस्थित होते. खासदार श्री जाधव यांनी महिला बचत गटांनी उत्पादित मालाच्या विक्रीसाठी 9 तालुक्यात केंद्र सुरू करण्यात आले. यातून महिलांनी उद्योजक बनावे असं आवाहन केलंय. बचत गटातील महिला प्रामुख्यानं ग्रामीण क्षेत्रातील असल्यानं त्यांना पॅकिंग, ब्रँडिंगबाबत सुविधा मिळाव्यात. यासाठी जिल्ह्यातील औद्योगिक परिसरामध्ये बचत गटासाठी सामुदायिक सुविधा केंद्र उभारणीस अल्प दरात जागा उपलब्ध करून दिली आहे. त्यासोबत बसस्थानकामध्ये महिला बचत गटांकरिता विक्री केंद्र उभारण्यात येणार असल्याचं सांगितलं. आमदार गायकवाड यांनी बचत गटातील महिलांसाठी 100 दुकाने उपलब्ध करून देणार आहे. तसेच बुलढाणा शहरामध्ये बचत भवनाची उभारणी करण्यात येणार आहे. महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. प्रधानमंत्री यांनी घोषित केलेले लखपती दिदी अभियान यशस्वी करावे. त्याकरिता उद्योग आणि बँक अर्थसहाय्याकरिता सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासित दिलंय. जिल्हा समन्वय अधिकारी सुमेध तायडे यांनी प्रास्ताविक केले. सहजिल्हा समन्वयक अधिकारी समीर देशमुख यांनी सूत्रसंचालन केले. वर्षा गवई यांनी आभार मानले आहेत. City news Buldhana.